अ, नमस्कार अ, साहेब, आज आपण इथे उपस्थित राहिले आहे, तर याचं नेमकं कारण काय आहे?
अ, मी विश्वनाथ तायडे, वंचित बहुजन आघाडी मीरा भाईंदर शहरचा महासचिव असून अ, आमच्या संघ आहेत ते सुरेश मोहिते साहेब, हे महाराष्ट्र प्रदेशचे महासचिव आहेत माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे. आणि आपण जे बघत आहात, जी महिला इथे आली आहे ती गेल्या चार महिन्यापासून इथे नालासोपारा पोलीस स्टेशनला चकरा मारत आहे. तिच्यावरती एक नाही तर दोन दोन अन्याय झालेले आहेत. या अन्यायामध्ये मुख्य तुम्ही बघता ते त्यांच्या संगे जे ज्यांनी फसवणीचं क- काम केलं आहे त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे नालासोपारा पोलीस स्टेशनने. मात्र त्यानंतर त्या महिलेने एका नवजात बाळाला जन्म दिल्यानंतर त्या नवजात बाळाला इथल्या हॉस्पिटलने त्यांच्या अमानुष पद्धतीने व त्यांच्या मनमानी कारभाराने त्या बाळाला तिथून लंपास केलं, त्यांना कळवण्यात आलं नाही. महिला ही अ, शुद्धीवर नसताना त्या बाळाला तिथून गायब करण्याचं काम हॉस्पिटलने केलं व याची वाच्यता फोडण्यासाठी महिला स्वतः पोलीस स्टेशनला वारंवार च च चकरा मारत आहे. मात्र पोलीस स्टेशन मार्फत कोणतीच कारवाई झालेली नाही आहे. आणि त्यानंतर या महिलेनं थेट आमचे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे सर्वसर्वा व दलितांचे वंचितांचे नेते यांच्याकडे धाव घेतली व त्यांच्या आदेशानुसार आम्ही आज इथे अ, नालासोपारा पोलीस स्टेशन आलो आहे. आणि पुढील चोवीस तासामध्ये सदर हॉस्पिटल, सदर हॉस्पिटलचे कर्मचारी व जे जे यामध्ये जबाबदार अधिकारी असतील, जर त्यांनी गुन्हा नोंद केला नाही त्यांच्यावरती, तर वंचित बहुजन आघाडी व वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार आघाडीतर्फे या पोलीस स्टेशनसमोर मंगळवारी आम्ही धरणे आंदोलन करणार आहोत.
अ, साहेब, अ, मोहिते साहेब, आपण काय बोलाल या विषयाबद्दल? आपली भूमिका काय असेल?
मी फक्त आप आमची भूमिका ज्याप्रमाणे आमचे ताडीसाहेब म्हणाले त्याप्रमाणेच भूमिका असेल. सिद्धकला हॉस्पिटल हे क्रिमिनल ऑफिस हॉस्पिटल आहे. हे अशा प्रकारे त्यांच्या अगोदर भरपूर केसेस झाले आहेत, पण इथलं असं पोलीस प्रशासन एक आंधळपणाची भूमिका घेत आहे. जसे आमचे ताडीसाहेब बोलले त्याप्रमाणे जर या महिलेला न्याय देण्याचं काम दोन दिवसात नाही केलं, तिचा गुन्हा नोंदवून नाही घेतला, तर आम्ही इथं धरणं आंदोलन करणार आहोत. या पोलीस स्टेशनच्याच मध्ये करणार आहोत. मग तिथे काही हो, जर हिला न्याय मिळाला नाही तर आम्ही रस्त्यावरती उतरणार आहोत.
अ, अ, आज आपण सिनियर पी आय साहेब अ, यांची भेट घेतली, तर त्या दरम्यान त्यांच्याकडून अ, असा काय प्रतिसाद मिळाला का अ, या संदर्भात पुढच्या तपासाबद्दल किंवा याच्या यांची एफ आय आर घेण्याबद्दल त्यांनी काय अ, कार्यतत्परता दाखवण्याची प- प्रयत्न केला असं तुम्हाला वाटतंय?
अजिबात नाही. निष्काळजीपणा वाटत होता, कारण आम्ही जे बोलत होतो ते फक्त हा ना हा ना या प्रकारे उत्तर उत्तर येत होती. पण आम्हाला कुठल्याही प्रकारचं एक चांगल्या प्रकारे उत्तर संविधानिक पद्धतीनं त्याने दिलेलं नाही आहे आणि त्याच कारणानं आमचे आम्ही आता हा निर्णय घेतलेला आहे.
म्हणजे आपल्याला असं वाटतं का की म्हणजे एवढं गंभीर प्रकरण असून तर ते एवढ्या अ, गंभीरतेने घेत नाहीत असं आपल्याला वाटतंय का?
एकदम मला वाटतं की सगळं प्रशासन याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे आणि त्याच्यामुळं पुढील कारवाई बाळासाहेब करतीलच आणि.
ओके.
था.
पुलिस जो जांच कर रही है उसमें हॉस्पिटल को लेकर के उसकी जो इन्वेस्टिगेशन चल रहा है, आप उससे सेटिस्फाई हैं या नहीं?
सर, सेटिस्फाई होती तो मैं शायद ये न्यूज़ पे नहीं बोल रही होती अभी.
अभी आप क्या चाहते हो?
सर, मैं चाहती हूँ कि मतलब ये सब जो भी हॉस्पिटल का स्टाफ है, जिन्होंने मेरे साथ ये सब किया, उन पे गुनाह दाखिल हो और मेरे को मेरा बच्चा मिले सर. जब से बेबी डिलीवर हुआ है तब से मैंने मेरे बेबी को नहीं देखा है.
हम्म,
ट्वेंटी फिफ्थ सितंबर को बेबी हुआ था.
ठीक है. अभी आप।
आज ऑलमोस्ट चार महीने होने आए सर.